गावगाड्यातील सुतार समाज वर्षानुवर्षे मिस्त्री काम करत आला आहे. मिस्त्री काम हे बांधकाम व्याख्येतील काम आहे. आजपर्यंत या बांधवांचे प्रश्न सोडविण्यासाठी कुणी पुढाकार घेतला नाही. आमदार बच्चूभाऊ कडू यांनी विधानसभेत सुतार बांधवांना बांधकाम कामगाराचा दर्जा देऊन त्यांच्यासाठी बांधकाम मंडळातून स्वातंत्र्य योजना कराव्यात अशी आग्रही मागणी केली.
जो खरा कामगार आहे, आता सुतार असेल तर सुतार समाज अतिशय कमी आहे अध्यक्ष महोदय, फार कमी. एखाद्या गावात दोघं तिघं जण भेटलं वाडीकाम करणारे काही लोक, ते फार कमी आहे. तर त्या सुतार कामगारांना ल- समाजाला आपल्याशी कसं जोडता येईल? जर सुतार कामगार हे बांधकाम कामगारामध्ये बसतच, ते मिस्त्री लोक आहेत ते पण बसतात, पण त्याच्यासाठी त्या बांधकाम मंडळातून काही चांगली वेगळी व्यवस्था करता येईल का? हा विश्वकर्मा तर ते तुम्ही ते तर तुम्ही आता चॉकलेट आहे सगळं, ते फार फायद्याचं होणार नाही. लई महामंडळ निघाले, अर्धे महामंडळ बंद आहे, अर्धे महामंडळ बंद आहे. मला सांगा, अण्णाभाऊ साठे महामंडळ, दिव्यांग वित्त महामंडळ, आम्ही दिव्यांग वित्त महामंडळात आहे, किती लोकांना कर्ज वाटलं? चार वर्षापासून बंद आहे, आता कुठेतरी वाळ वाटप आहे. मला वाटतं सगळे विकास महामंडळावर थोडं काय होतं, महामंडळ काढून दिलं, राजकीय आपण काही घोषणा करतो नाही, विधानसभेत तर विधान परिषद घेतल्यासारखं आहे, लक्षात घ्या. पण त्यावर तुम्हाला बांधकाम मंडळ म्हणून खाडे साहेब तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही या गोष्टीवर अधिक लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, हा भूमिहीन मजूर, त्याच्यासाठी एक अभ्यास कमिटी तयार करा, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते पाहिलं पाहिजे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, सव्वीस एप्रिल रोजी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून दिनेश बूब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निवडणूक चिन्ह शिट्टी.